नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी गुरुमाऊली यांच्या म्हणण्यानुसार असं म्हटलं जातं की हनुमानजी हे प्रभू श्रीरामाचे निस्सीम भक्त असून त्यांच्या कृपेने भक्तांची सर्व कामे पूर्ण होतात. तो संकट मोचन देखील आहे, म्हणजे त्याच्या कृपेने आपली सर्व दुःख दूर होतात. परंतु हनुमानाचे अनेक भक्त त्यांच्या चुकांमुळे त्यांच्यावर रागावतात आणि काही नाराजीची चिन्हे देखील दर्शवतात. चला तर मग जाणून घेऊया हनुमानजी कधी रागावतात आणि ते रागावल्यावर कोणते संकेत देतात. मंगळवारी चुकीची कामे करू नका. मंगळवार हा हनुमानजींना समर्पित असून या दिवशी भक्ताने अनेक चुका करणे टाळावे. या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नये, कारण असे केल्याने हनुमानाचा राग येऊ शकतो. उदाहरणार्थ, मंगळवारी कोणालाही उधार देऊ नये. असे केल्याने आर्थिक समस्या उद्भवू शकतात. हनुमानजींच्या भक्तांनी इतर कोणाचाही, विशेषतः भिकारी, गरीब, आजारी, अपंग किंवा वृद्ध यांचा अपमान करू नये. यामुळे त्यांचे शुभफळ जड होते आणि हनुमानाचा कोप त्यांच्यावर दिसू लागतो. मंगळवारी भगवान राम आणि हनुमानाची पूजा करण्यासोबतच भगवान शिवाचीही पूजा करावी. या दिवशी भगवान शिवाचा अपमान करणे देखील तुमच्या पतनाचे कारण बनू शकते, कारण हनुमानजींना भगवान शिवाचा अवतार मानले जाते. हनुमान चालिसा वाचताना चुका करू नका. हनुमानजींची पूजा करताना आपण हनुमान चालिसाचे पठण करतो. या दरम्यान नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, अन्यथा तुम्हाला हनुमानजींच्या नाराजीला सामोरे जावे लागू शकते. हनुमानजींना दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण करू नयेत. हनुमानजींना दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण केल्याने तुम्हाला त्यांच्या नाराजीला सामोरे जावे लागू शकते. हनुमानजींना बुंदी, बेसनाचे लाडू अर्पण करावे. स्वप्नात रागावलेले माकड पाहणे. जर स्वप्नात रागावलेले माकड दिसले तर याचा अर्थ असा होतो की भगवान हनुमान एखाद्या गोष्टीमुळे तुमच्यावर नाराज आहेत. अशा स्थितीत हनुमानजींची पूजा करून त्यांच्याकडून क्षमा मागावी. या वाईट सवयींमुळे बजरंगबलीला राग येतो. कलियुगातील खरा जागृत देव असे त्याचे वर्णन केले आहे. हनुमानजी नेहमी अहंकाराने भरलेल्या आणि इतरांचे अपमान करणाऱ्या व्यक्तीवर नेहमी रागावतात.
अशा लोकांना हनुमानजींचा आशीर्वाद मिळत नाही. त्याला काही गोष्टींचा तीव्र तिरस्कारही आहे, जसे की हनुमान भक्ताने दारू किंवा कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थाचे सेवन करू नये. टीप: वरील सर्व बाबी gurumauli vichar dhan channel केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan channel कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.